बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी प्रकाश पाटील, शक्तिपीठ विरोधी कृती समिती समन्वयक. आज आपण kolhapur जिल्ह्यात शिरोली येथे चक्काजाम आय- आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातली सर्वसाधारण सत्तावीस हजार एकर सुपीक जमीन, कोल्हापुरातील साडेपाच हजार सुपीक जमीन एकर सु सुपीक जमीन या माध्यमातून शक्तिपीठ रस्त्यासाठी ॲक्वायर केली जाणार आहे. आणि पाठीमागच्या बाजूला बघू शकता, अशा पद्धतीची शेत जमीन आहे आणि कोल्हापुरातील श- शेतकरी यामुळं देशोधडीला लागणार आहेत. वेगवेगळ्या नदीवर वेगवेगळ्या प्रकारचे पूल होणार आहेत, त्यामुळे त्या पुलाचे बंधारे होणार आहेत आणि त्या बंधाऱ्यामुळं सुद्धा महापुराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात, अगोदरच अलमट्टी आणि अ, हिप्परगी डॅममुळं kolhapur प्रॉब्लेममध्ये आहे महापुराच्या संदर्भात. आणि हे नवीन बंधारे जर झाले, नवीन भरावा जर पडला तर मोठ्या प्रमाणात महापुरात शेतकऱ्यांची जमीन आणि शहरं आणि नागरी वस्त्या मोठ्या प्रमाणात बुडणार आहेत. आणि चांगल्या प्रकारची शेतजमीन काही आवश्यकता नसताना शासन जे घेत आहे, खरोखर ह्या शक्तिपीठ महामार्गाची कुठल्याही प्रकारची गरज नाही. kolhapur किंवा नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी भरपूर पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत आणि शासनानं त्या मार्गाचा विकास करावा. नवीन आवश्यक नसणारा हा शक्तिपीठ महामार्ग कसल्याही परिस्थितीत रद्द करावा. मध्यंतरी कोल्हापूरमध्ये रद्द करायचा आणि कोल्हापूरमधले अलाइनमेंट बदलायची अशा पद्धतीचा विचार शासनानं बोलून दाखवला. परंतु माझी एक विनंती राहील शासनाला की संपूर्ण महाराष्ट्रामधून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, अन्यथा kolhapur जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक आहे, शाहू महाराजांचा शेतकरी आहे, इतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या बांधवांना, शेतकरी बांधवांना ह्या शक्तिपीठ महामार्ग रद्द संदर्भात चांगली मदत करेल याबद्दल कुठलीही शंका नाही.
साधारणतः kolhapur जिल्ह्यातील किती हेक्टर जमीन जाणार आहे या शक्तिपीठ महामार्गासाठी?
kolhapur जिल्ह्यातील साडेपाच हजार एकर जमीन या अ, शक्तिपीठ महामार्गामध्ये जाणार आहे.